नवरात्र सुरू झालंय आणि याच महिन्यात सोनं आणि चांदीच्या दरानं एक नवी उसळी मारल्याचं दिसत आहे आणि हे दर विक्रमी पातळीवर पोहोचलेले आहेत, जे आतापर्यंत पोहोचले नव्हते. आता सोन्याचे दर पाहिले तर 10 ग्रॅम सोन्याचा दर हा 1,16,000 रुपयांवर पोहोचला, तर चांदीच्या दरानं सुद्धा 1,35,000 रुपये प्रति किलो इतकी मोठी पातळी गाठली. अहो चांदीचे दर एका दिवसात 3,500 रुपये प्रति किलोनं वाढला, पण गेल्या वर्षी नवरात्रीच्या काळात पाहिलं असेल तर 10 ग्रॅम सोन्याचा दर होता 78,000 रुपये 200 आणि एकच वर्षात तो दर 1,16,000 रुपयांवर पोहोचला. म्हणजेच वर्षभराच्या कालावधीमध्ये सोन्याचे दर सुमारे 48% वाढले. पण नेमकं सोनं आणि चांदीच्या दरात इतकी तेजी येण्यामागचं कारण काय आणि सोन्याचे दर हे किती वाढू शकतात हे पण पाहिलं पाहिजे आणि नेमकं हेच तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. मागील एक वर्षांपासून शेअर बाजारात जर नजर टाकली तर शेअर बाजारात इन्व्हेस्टर लोकांना फायदा होण्यापेक्षा तोटा झाल्याचं लक्षात येते. पण सोन्याच्या दरात 48% आणि चांदीच्या दरात साधारणपणे 45% वाढ झालेली आहे. मागच्या वर्षी सप्टेंबर 2024ला BSEचा सेन्सेक्स हा 84,900ला होता आणि आता सप्टेंबर महिन्यात सेन्सेक्स हा 81,000 ते 81,500च्या दरम्यान आहे. म्हणजेच मागच्या एक वर्षाच्या काळात सेन्सेक्स हा 3% घसरलेला आहे, तर NSEचा निफ्टी सुद्धा 1% घसरला आहे. सोनं आणि चांदीच्या दरात वाढ होण्यामागची 3 प्रमुख कारणं सांगितली जात आहेत. यातलं पहिलं कारण असं आहे की जगभरात गोल्ड ETF आणि सिल्वर ETF मध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे किंवा इन्व्हेस्टर लोक त्यात इन्व्हेस्ट करत आहेत. तसंच सध्या जगात जी अनिश्चितता आहे त्याचं मूळ कारण जगभरात सोन्याची मागणी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, तर दुसरीकडे चांदीची मागणी सुद्धा तितक्याच पटीने वाढत चाललेली आहे. सोन्याचे दर वाढण्याचं दुसरं कारण असं आहे की अमेरिकेमध्ये अमेरिकेच्या फेडरल बँकेची एक बैठक झाली होती आणि त्या बैठकीत नंतर अशी माहिती मिळाली की अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्ह बँकेने, म्हणजेच अमेरिकेची मध्यवर्ती बँक असं त्याला म्हणतात, या वर्षाच्या अखेरी आधी 2 वेळा व्याजदरात कपात करण्याची शक्यता आहे.
त्यामुळं अमेरिकेच्या ट्रेझरी म्हणजेच कर्ज रोख्यांचा परतावा कमी होऊ शकतो आणि त्याचा फायदा सोनं आणि चांदीच्या वाढ होण्यामध्ये होईल. काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर असा ट्रेंड तयार झाला होता की रशिया आणि युक्रेन यांचं जे युद्ध चालू आहे ते युद्ध लवकरच संपणार, पण प्रत्यक्षात तसं काही झालेलं नाही. त्यामुळं जागतिक स्तरावरील परिस्थितीचा अनिश्चिततेमुळे सोन्याची मागणी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. कारण सोनं हे एक सुरक्षित गुंतवणुकीचा प्रकार मानलं जातं. सोनं आणि चांदीच्या मागणीत सातत्यानं वाढ होत आहे, त्यामुळं त्याच्या किमतीत मोठी घसरण होण्याची शक्यता आत्ता तरी नाहीये किंवा अजिबात नाही. तसंच भविष्यात त्यांचे दर आणखीन वाढण्याची शक्यता सुद्धा आहे. 2 लाखांपर्यंत सोनं पोहोचू शकतं. मोठ्या बँका जेव्हा सोन्याची विक्री करायला सुरुवात करतील तेव्हाच कदाचित सोन्याच्या दरात घसरण होण्याची शक्यता आहे, पण आत्ता तसं काहीही नाही. यावर्षी अमेरिकेत आत्तापर्यंत गोल्ड ETF मध्ये 32 अब्ज डॉलरपेक्षा अधिकची गुंतवणूक झालेली आहे. तर जागतिक पातळीवर 2025 मध्ये गोल्ड ETF मध्ये आत्तापर्यंत 57 अब्ज डॉलरपेक्षा अधिकची गुंतवणूक झालेली आहे. त्यातील निम्मी गुंतवणूक ही एकट्या अमेरिकेतून करण्यात आलेली आहे बरं का. ETF मध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात जेव्हा गुंतवणूक झाल्यामुळंच सोन्याच्या किमतीत ह्या झपाट्याने वाढत आहेत किंवा त्यात वाढ होत आहे. तसंच दुसरीकडे औद्योगिक क्षेत्रातून सुद्धा चांदीला मोठी मागणी आलेली आहे आणि ETF द्वारे केली जाणारी गुंतवणूक ही देखील वाढलेली आहे. गेल्या 4 वर्षांमध्ये सोन्याचे दर जितके वाढले आहेत तितक्या प्रमाणात चांदीचे दर वाढलेले नाहीत. त्यामुळं चांदीच्या दरात वाढ होण्याची शक्यता ही थोडीशी कमी आहे किंवा वाढू पण शकतं, त्यात काही निश्चित नाही. आजही लोकांना वाटतं की सोन्याच्या दरात वाढ होतच राहील, त्यामुळं लोक सोन्याची विक्री करायला तयार नाहीत किंवा त्यातील गुंतवणूक काढून घेऊन स्वतःचा प्रॉफिट हाती पडून घ्यायला तयार नाहीत. त्यानंतर GST मध्ये कपात झाल्यानंतर जर लोकांच्या हाती काही सेव्हिंग राहिली तर नक्कीच लोक सोनं आणि चांदीची खरेदी करतील अशी अपेक्षा आहे. या सगळ्या गोष्टी सोन्याच्या किमतीवर थेटपणे परिणाम करत आहेत, म्हणूनच सोन्याचे दर हे प्रचंड प्रमाणात वाढत चाललेले आहेत आणि सध्याची परिस्थिती पाहता हे दर कमी होतील असं अजिबात वाटत नाही. तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की सोनं 2 लाखांपर्यंत पोहोचू शकतं, पण त्याला साधारणपणे पुढचे 1 ते 2 वर्ष लागतील. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.